आपलं खत टाकणं होऊन जात होतं.
हो.
आता राहिलं
पण नाही तर नाही आपलं हे काय ते पराठ्या बघासाठी आलो पण नाही जमलं आपलं. हो का, खत तरी होऊन जातो आपलं टाकणं. कसं आहे भावांनो, नमस्कार तुम्हाला. आता कसं आहे, आम्ही रानात जेवण करतो तर आम्ही कासाठी आलो तुम्हाला सांगतो पहा. आता पहिलं दाखवतो तुम्हाला का का आणलं आम्ही, दाखवतो तुम्हाला, मग सांगतो आम्ही कासाठी आलो, की काय वेगळ्या कामासाठी आलो. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भावांनो, सर्वांच्या कामाचा हा व्हिडिओ आहे, शेतकऱ्याचा तर कामाचा आहेच, पण सर्वांना माहिती व्हावी असा हा व्हिडिओ आहे. आणि सोबत पुन्हा आपलं हे मनोरंजन तर आहेच या व्हिडिओमध्ये. आता बघा भावांनो, तुम्हाला पहिले सांगतो का काय तर. आता हे बघ, आम्ही हे चटणी आणली होती. आता आमचं एक स्पेशल चॅनल आहे, आमचं कुटुंब व्लॉग्स. या चॅनलसाठी एक व्हिडिओ काढला होता आम्ही, मोठा व्हिडिओ काढला होता, कासाठी आलतो. तर त्या चॅनलवर आपला तो व्हिडिओ आहे, पाहायचा असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. त्या मुख्य आपलं ते मुख्य चॅनल आहे भावांनो. आता कसं आहे भावांनो, आता हे बघा, पहिलं का काय सांगतो पहा. आता पोळ्या आहे पुन्हा, हे बघा, याचा सुद्धा पोळ्या आहे, याचा सुद्धा पोळ्या आहे. आणि हे काय भाजी आहे?
आलू वांग्याची.
आलू वांग्याची भाजी आणली आहे मस्तपैकी. आणि आता मस्तपैकी आमचे जेवण चालू आहे.
कांद्याची चटणी.
हां, आणि कांद्याची चटणी, कांद्याची चटणी वावरामध्ये आणलीच पाहिजे, एकदम छान लागते भावांनो. आणि कसं आहे भावांनो.